म्हणजे संध्याकाळी.
त्याच्यासाठीच मी फोन केला होता.
नाही, बेस्ट चालू.
येणार आहे का नाही?
होती मग ते ड वर्ग झाला.
या सातारा शहराचे
वाटला होता.
संस्थेचे उपाध्यक्ष दीपक कोठाळे, अविनाशजी जाधव, सॉरी, अविनाश. कोठाळे करताय. त्यानंतर ठिकाणी साळेकर करताय. आजच्या प्रमुख जो कार्यक्रम आहे आपल्या शकुनी सरकारी पतसंस्थेच्या लाडके मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते.
2 मिनिटं थांब जरा. मॅनेजर. अध्यक्ष समोर. नाही.
यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्त मी मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण
अमोल.
सातारा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या शकुनी गणेश नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्वेसर्वा मान्य अशोकजी मोने यांचा वाढदिवस. या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा द्यायला उपस्थित असलेले आपले नवीन नूतन नगराध्यक्ष अमोलजी मोहिते, नगरसेवक आणि माजी उपनगराध्यक्ष मान्य अविनाश कदम, मान्य प्रकाशजी बडेकर, मान्य महेश महाडिक, मान्य आपले रमेश जाधव, त्याचबरोबर अर्जुन मोने, मोहिते सर, सर्व समोर बसलेले गणपतराव मोहिते आणि उपस्थित सर्व मोने साहेबांवर प्रेम करणारे दाणे सर आज इथं आहेत, सगळेच आहे आमचे सगळी मान्यवर, सगळी वॉर्डातली, प्रभागातली, संजय पोद्दार, सगळी आज प्रमुख लोक आहेत. मी आपल्या दुर्गा सांगतो आयोजनात, परत तुम्हाला माझं नाव सांगेल. प्लीज आपल्या सर्वांच्या वतीनं अध्यक्षांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा आयुष्य लाभो, त्याचबरोबर त्यांचं चांगलं राहो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आज अध्यक्षांच्या माध्यमातून या आपल्या शकुनी गणेश पतसंस्थेची वाटचाल अतिशय दमदार चालू आहे, आपण सगळेजण बघतोय. आणि मला वाटतं TV वगैरे 20 कोटीच्या TV आज आपल्या आहेत, वसुली चांगली आहे, नफा आपल्या पतसंस्थेला होतोय, लॉकरची सोय वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी, बरोबर आहे ना, लॉकरची सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या. म्हणजे अवर्ग आहे, बँक जे बँकेत नॉर्म्स असतात किंवा बँकेमध्ये ज्या सुविधा आहेत आज त्या सुविधा पतसंस्थेच्या माध्यमातून मोने साहेब आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ आपल्या गिराईक, आपले ठेवीदार, कर्जदार, खातेदार या सगळ्यांना देतात. ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे आणि नक्कीच अशी या
याबद्दल सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
चल येऊ.
चला.